मनोर police ठाण्याच्या हद्दीत दोन तरुणांनी अल्पवयीन मुलीला धमकावून आळीपाळीने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पीडितेच्या फिर्यादीनंतर दोन्ही आरोपींविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मनोर police ठाण्याच्या हद्दीतील nanivali गावातील दोन तरुणांनी गावातील अल्पवयीन मुलीला धमकावून तिच्यावर आळीपाळीने लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी पीडितेने मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाअंतर्गत मांडवी police ठाण्यात फिर्याद दिली होती. पीडितेच्या फिर्यादीवरून मांडवी police ठाण्यात दोन्ही आरोपींविरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम 64(2), 65(1), 70(2) सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4(5) एन 6, 8, 9 ग 10 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा पालघर तालुक्यातील मनोर police ठाण्याच्या हद्दीत घडला असल्याने गुन्हा मनोर police ठाण्यात वर्ग करण्यात आला. गुन्ह्याची माहिती मिळताच मनोर पोलिसांनी सूत्रे हलवत दोन्ही आरोपींना अटक केली. अटकेनंतर दोघांना न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाकडून आरोपींची रवानगी police कोठडीत करण्यात आली आहे.